वाघा बॉर्डरवर काल बीटिंग रिट्रीट कार्यक्रमादरम्यान पाकिस्तानी नागरिकांनी भारताच्या दिशेनं दगडफेक केल्याची घटना घडली. तसंच पाकिस्तानी नागरिकांनी भारताविरोधात घोषणाबाजी केली. सर्जिकल स्ट्राईकनंतर भारतानं बीटिंग रिट्रीट 2 ऑक्टोबरपर्यंत रद्द केलं होतं. त्यामुळे या कार्यक्रमावेळी भारतीय नागरिकांची उपस्थिती नव्हती. मात्र पाकिस्तानी नागरिक यावेळी उपस्थित होते आणि दगडफेकही त्यांनी केली. गुजरातच्या पोरबंदरजवळ भारतीय तटरक्षक दलानं एक संशयास्पद बोट पकडली. काल पकडलेल्या या बोटीमधील 9 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईकनंतर किनाऱ्यालगतची सुरक्षा वाढवण्यात आली. गुजरातमधील पोरबंदर किनाऱ्याजवळ भारतीय तटरक्षक दलाच्या समुद्र पावक या जहाजावरील जवानांना संशयास्पद बोट आढळली. सुरक्षेचा उपाय म्हणून या बोटीतील सर्वांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. या संशयास्पद बोटीतील सर्वजण पाकिस्तानी मच्छीमार असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. उरी हल्ल्यानंतर सर्व स्तरातून पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू असताना पाक कलाकारांची पाठराखण करणाऱ्या सलमान खानला नाना पाटेकरांनी शालजोडीतले हाणलेत. पुण्यात एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमानंतर नाना पाटेकरांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. आपले खरे हिरो सीमेवर लढणारे जवान आहेत, त्यामुळे लायकी नसलेल्यांना उगाच महत्त्व देऊ नका अशा शब्दात नाना पाटेकरांनी नाव न घेता सलमान खानला टोला हाणला.
तो हम जो कुछ बोलते हैं उसके ऊपर ध्यान मत दो. तुम्हें समझ में आया मैं किन के बारे में बोल रहा हूँ? तो उन्हीं के बारे में बोल रहा हूँ. जो हम जो पटर पटर करते हैं उनके ऊपर ध्यान मत दो, इतनी अहमियत मत देना किसी को, उनकी औकात नहीं उतनी अहमियत.